राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, आता सध्या maharashtra त लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. 3 टप्प्यातलं मतदान झालेलं आहे आणि अजून एका टप्प्यातलं मतदान maharashtra त अजून बाकी आहे. तर ते मतदान 22-23 तारखेला होणार आहे. आणि आता जे मतदान झालं, समजा आता ह्या 13 तारखेला आमच्याकडे मतदान झालं, आम्ही नगर जिल्ह्यातलं मतदान ओकेमध्ये झालं. तर मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवणार आहे का जे आतापर्यंत मतदान झालं, समजा ज्या 35 जागांचं आतापर्यंत मतदान झालं, ह्या 35 जागावरती कोण कोण निवडून येईन, कोण 2 नंबरला राहीन आणि कोण कोण म्हणजे किती फरकाने कसं काय निवडून येईन, याच्यावरती मी थोडाफार माझ्या बुद्धीनुसार जो अभ्यास केला त्याच्यानुसार मी तुमच्यासमोर गणितं मांडणार आहे. व्हिडिओ जर मोठा व्हायला लागला तर शॉर्टकटमध्ये पण बोलणार आहे. तर मी पहिली सुरुवात करतो आमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघापासून. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सदाशिव लोखंडे जे विद्यमान खासदार आहेत ते उभे होते. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे उभे होते. त्याच्यानंतर वंचित बहुजनकडून उत्कर्षा रूपवते या पण उभ्या होत्या. तर झालेल्या निवडणुकीत मतदानात म्हणजे मी जे माझे मित्र आहेत, आता मी स्वतः त्या मतदारसंघात राहतो, पण मतदारसंघ मोठा आहे, 4-5 तालुक्याचा हा मतदारसंघ आहे. म्हणजे याच्यात राहता तालुका येतो, संगमनेर येतो, कोपरगाव येतो, श्रीरामपूर येतो, नेवासा येतो, हे जे तालुके येतात तर ह्या एवढ्या 4-5 अकोल्याच काही येतो. तर हे जी मतदारसंघ आहेत याच्यात कोण आघाडीवर राहिलं आणि माझे जे एवढ्या भागाचे मित्र आहेत, पाहुणे रावळे आहेत, मी त्यांच्याकडून चौकशी करून असं मला असं वाटतं का या मतदारसंघामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे 100% निवडून येणार आहेत, 100%. तर 2 नंबरला लोखंडे साहेब राहतील. जासू द्या, आता हा झाला एक मतदारसंघ. आता दुसरा मतदारसंघ नगर दक्षिणचा. नगर दक्षिणमध्ये पण एकदम तगडी फाईट होती. तिथं उभे होते राष्ट्रवादी sharadpawar गटाचे निलेश लंके आणि जे आमदार आहेत, आणि दुसरे त्यांच्या विरोधात होते माजी म्हणजे खासदार, विद्यमान खासदार सुजयदादा विखे पाटील. तर या दोघातच खरी तिथं फाईट होती. आता तिकडं पण माझे काही मित्र आहेत, त्यांना पण मी असेच कॉल केले आणि चौकशी केली, तर तिकडंसुद्धा तुतारी जोरात सुटलेली आहे आणि निलेश लंके साहेब हे 100% निवडून येणार आहेत, 101%.
आता हे झालं दोन मतदारसंघाचं. तिसरा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे, त्याच्यानंतर महायुतीकडून संदीपान भुमरे आणि MIMचे जलील, इम्तियाज जलील, हे 3 जण तिथं उभे होते. तिथलच्या मतांची आकडेवारी जर काढली तर 4-4.5 लाख मुस्लिम मतदान आहे. ते मतदान समजा 3 लाख जरी मतदान झालं तरी जलील साहेबांना 3 लाखापासून पुढं सुरुवात करायची आहे. आणि हे जे बाकीचे दोघं आहेत, हिंदू मतामध्ये जास्त प्रमाणात फूट झालेली आहे तिथं. म्हणजे हर्षवर्धन जाधव पण हिंदू म्हणून उभे राहिले, भुमरे हिंदूच आणि खैरे हिंदूच, तिन्ही हिंदू म्हणून उभे राहिले. हिंदू मतात बरीचशी फूट पडली. पण तिथलचा जर बारकाईनं अभ्यास केला तर मला असं जाणवतं, आणि हे माझं म्हणजे काय म्हणता येईल, माझा विचार आहे बरं की, माझे विचार आहेत आणि माझ्यापुरतेच ठेवतो, पण मी तुम्हाला फक्त कानावर घालतो. आता याच्यात किती खरं होतं काय होतं हे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 4 तारखेनंतर तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. तर तिथलचं निवडणुकीचा निकाल असा की तिथं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, जे तिथलचे आधी खासदार होते, मागच्या इलेक्शनला इम्तियाज जलील हिंदू मतात फूट पडल्यामुळं निवडून आले होते. पण ह्या टायमाला जरी हिंदू मतात फूट पडत असली तरी काँग्रेसच्या भक्कम पाठिंब्यावरती, sharadpawar साहेबांच्या भक्कम पाठिंब्यावरती चंद्रकांत खैरे साहेब हे 101% तिथं निवडून येतील, ही 100% गॅरंटी आहे. त्याच्यानंतर चौथा मतदारसंघ आपण पाहू, त्याच्या शेजारचा जालना. जालन्यामध्ये मराठा आंदोलन सुरू झालं. मराठा आंदोलन सुरू झाल्यामुळं तिथलचं वातावरण वेगळ्याच पद्धतीनं वाहत होतं, बरोबर आहे की नाही? तर तिथं अपक्ष म्हणून उभे होते मंगेश साबळे आणि महाविकास आघाडीकडून होते काँग्रेसचे कल्याण काळे आणि भाजपकडून तिथं होते रावसाहेब दानवे. तर इथं सरळ सरळ दानवे साहेब निवडून येताना दिसत आहेत. म्हणजे त्यांनी बाकीच्यांचा पत्ता कट केला असं म्हणायला काही हरकत नाही. पण एक गोष्ट ध्यानात घ्या, या निवडणुकीत मंगेश साबळे किती मतदान घेतात खातात याच्यावरती कल्याण काळे पडणार की रावसाहेब दानवे निवडून येणार याच्यावरती ही निवडणूक अवलंबून आहे. हे 100% गणित आहे. पण आजच्या घडीला तर असं दिसतंय तिथं का रावसाहेब दानवे हे 100% मतांनी निवडून येणार. त्याच्यानंतर आपला बीड लोकसभा मतदारसंघ, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून पंकजा मुंडे, ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या कन्या, ज्या आमदार होत्या, मागच्या इलेक्शनला पडल्या होत्या, पण त्याच्या आधी त्या आमदार होत्या, आता त्या खासदारकीसाठी उभं राहिलेल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात होते बजरंग आप्पा सोनवणे. आता तिथलचा किस्सा असा, जरी आंतरवाली सराटीत मराठा आरक्षण चालू झालं, आंदोलन सुरू झालं, पण त्याचा सगळ्यात जादा आंदोलनाची धग ही बीडला बसली सगळ्यात जास्त. आणि येत्या 8 तारखेला जरांगे पाटलांचं आंदोलन पण बीडलाच आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की बीड हे एकदम संवेदनशील झालेलं आहे आणि तिथलच्या मतांची जर बेरीज केली, जर गोळाबेरीज केली, तर असं जाणवतं का तिथं मराठा आणि ओबीसी या मतदानामुळं तिथं कोण निवडून येईल हे सांगता येत नाही. पण आपले जे मित्र आहेत त्यांच्या माहितीनुसार तिथं काटेकी टक्कर होणार आहे आणि काटेकी टक्कर होऊन तिथं पंकजा मुंडे यांना निसटता विजय मिळू शकतो. जर जरांगे पाटलांनी सांगितल्यानुसार जर मतदान झालं समाजाचं, मराठा समाजाचं, तर बजरंग आप्पा सोनवणे हे सुद्धा निवडून येऊ शकतात, पण ही शक्यता कमी आहे. कारण तिथं त्या मतदारसंघामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांचं काम भरपूर होतं आणि त्यांच्या कामाच्या जीवावरती पंकजा मुंडे आरामात निवडून येऊ शकतात. आता ताईंचं पण तिथं काम आहे, पण मी एक हे सांगितलं तुम्हाला, तर तिथलच्या याच्यानुसार पंकजा मुंडे शुअर तिथून निवडून येऊ शकतात. तर आता आपला व्हिडिओ झाला मोठा, पण तरीही मी तुम्हाला एका शॉर्टमध्ये बऱ्याचशा जेवढ्या गोष्टी आहे तेवढ्या सांगतो. आता धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे 101% निवडून येणार. कोकणामध्ये विनायक राऊत निवडून येणार, ध्यानात घ्या तुम्ही. आनंद गीते निवडून येणार. म्हणजे मला सांगण्याचा मुद्दा असा की ह्या जे निवडणुकीत, ह्या निवडणुकीमध्ये भाजपला सगळ्यात जास्त फटका बसू शकतो आतापर्यंत झालेल्या जागेनुसार. समजा आता माझ्या माहितीनुसार 35 जागांची निकाल निवडणूक झालेली आहे, तर 35 पैकी कमीत कमी 16, 15-16 जागी, 14 जागी तरी shivsena udhavthakkarey गटाचे अंश निवडून येऊ शकतात. आज sharadpawar गटाचे 6 ते 7 जागा येऊ शकतात आणि भाजपचे सुद्धा 6 ते 7 जागा आज निवडून येऊ शकतात.
आणि काँग्रेसचे पण 5-6 जागा निवडून येऊ शकतात. शिंदे गटाला माझ्या माहितीनुसार एकच जागा निवडून येऊ शकते आजच्या घडीला, ती पण फक्त ठाण्यातली. बाकी बऱ्याचशा ठिकाणी शिंदे गटाचा सुपडा साफ होणार आहे, कारण उद्धव ठाकरेंच्या बाजूनं सहानुभूतीची लाट तयार झालेली आहे. कारण त्यांचा असलेला पक्ष फोडण्याचं काम ह्या लोकांनी केलं होतं आणि जनता त्यांना आता निवडणुकीतून उत्तर देणार आहे, मतदानातून उत्तर देणार आहे. फक्त आता काही गोष्टी अशा आहेत का लोक म्हणतात असं का EVM घोटाळा जर झाला तर 100% आहे तेच निवडून येणार. आता ते बघू आपण नेमकं काय भानगड आहे. आणि लोकांनी मतदान, अजून मला एक सांगायचा मुद्दा असा की लोकांनी मतदान हे नरेंद्र मोदींना पाहून मतदान दिलेलं आहे. maharashtra तील कोणत्याही भाजपच्या चेहऱ्याला पाहून लोकांनी भाजपला मतदान केलेलं नाही आहे, हे ध्यानात राहून द्या. तसंच मतदान हे उद्धव ठाकरेंना सहानुभूतीमुळं मिळू राहिलेलं आहे. sharadpawar साहेबांच्या सोबत गेले म्हणून नाही किंवा काँग्रेस म्हणून मतदान त्यांना भेटत नाही, तर उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, चिन्ह गेलं, हे जी त्यांच्या बाबतीत गोष्टी घडल्या आणि उद्धव साहेबांनी 2.5 वर्षात कोरोना काळात ज्या ज्या गोष्टी केल्या त्या त्या गोष्टीच्या जीवावरती त्यांना मतदान भेटू राहिलेलं आहे. ही गोष्ट ध्यानात घ्या. म्हणजे काम केलं तर मतदान 100% भेटतं. आता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे maharashtra त सभा घेऊ राहिले, पण हे जी मतदान होऊ राहिलं हे फक्त नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याकडं पाहून मतदान होऊ राहिलं, हे ध्यानात घ्या. याला कोणताही maharashtra तला भाजपचा नेता म्हणू शकत नाही की मला पाहून मतदान झालं म्हणून. आणि जर त्यांनी भाजपचा maharashtra तील एखादा चेहरा, उदाहरणार्थ devendrafadnavis सारखा चेहरा जर समोर आणला असता तर भाजपला, मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की भाजपला जागा मिळाल्या नसत्या. 48 पैकी लईच झालं तर 6-7 जागा भाजपला भेटल्या असत्या, जर maharashtra त devendrafadnavisला समोर आणलं असतं तर. दुसरा मुद्दा.